सावळीविहीर येथील प्रसिद्ध व पुरातन अशी श्री भवानी माता आणि कालिका मातेची यात्रानिमित्त हजारो भाविकांनी घेतले दर्शन.
ही नवसाला पावणारी देवी म्हणून अ, प्रसिद्ध असून येथे अ, रोज सकाळी अ, मंदिरात अ, म, देवी महात्म्य आरती वगैरे होऊन अ, सकाळी अ, महाप्रसादाचा लाभ दिला जातो. येथील अ, शिर्डी पंचक्रोशीतील अ, बरेचसे लोक या ठिकाणी पायी दर्शनासाठी येत असतात. तसेच अ, श- म, जवळील आसपासचे लोक श्रद्धाळू सकाळी उठून पहाटे दर्शनासाठी बरीचशी मोठी गर्दी असते. या ठिकाणी नवसाला पावणारी देवी म्हणून हे प्रसिद्ध जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी पशुचा बळी दिला जात नाही. सर्वात प्रामुख्याने सांगण्याची गोष्ट म्हणजे पशुचा बळी दिला जात नाही.
सालाबादवर आणि याही वर्षी नवरात्री उत्सवाचा सुरुवात झाली. आम्ही लहानपणापासून इथं कारावरच्या देवीला पायी पायी येत असतो आणि शिर्डीतले आणि आसपासचे सर्व भाविक परंपरेनुसार रोज काही पायी पायी येतात, काही इथं घटी बसेल असतात, काही जण तो आणतो नऊ दिवस उपवास धरतात आणि परंपरेनुसार सगळे देवीला येत राहतात. देवी जागृत देवस्थान असल्यामुळं सगळ्या परिसरातले म्हणजे राहता तालुक्यामधले प्रत्येक गावातले लोक इथं देवीला येत असतात आणि मनोभावे आईची आईची सेवा करतात आणि आईला तू आणतो जे पण आपल्या मनातली इच्छा आहे पूर्ण करण्यासाठी मागतो आणि आई सगळ्यांची इच्छा पुऱ्या करते आणि सगळ्यांना पावते. आणि ही परंपरा लहानपणापासून आम्ही पाहत आलो आणि त्या परंपरेनुसार काही जण पायी पायी येतात, काही गाडीने येतात, काही जण तो आणतो तिथं काही नवस फेडायला येतात आणि ही परंपरा कायम चालत राहत असते आणि नऊ दिवस उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण तिथे असते.
जय भवानी माता की जय, कालिका माता की जय, जगदंबा माता की जय. मी आज झाले तीस वर्षापासून इथं घटी बसते. मला जीवनात जे जे माय आईपाशी दुःख खोडं ते माझं निवरलं, ते माझे दुःख दूर केले. तशी माझ माझा विश्वास तिच्यावर बसला, तिचा विश्वास माझ्यावर बसला. ही माता जगज्जननी प्रसिद्ध आहे, सगळ्यांना पावती, कोणलाच अशी ती कोणलाच अशी ती
रडत येतं ना हसत जात.
जो रडत येतो त्याला हसत वाटे लावती. इतकी माता ही प्रसिद्ध आहे सगळ्यांची, म्हणून तिच्यावर सगळ्यांची भावना आहे या जगामध्ये. आणि ही सगळ्यांना सुखी ठेवणारी. माझी विनंती आईला की आईना ही नगरी, तिचे भावे, तिचे भक्त सगळे तिना सुखी ठेवा आणि त्यांच्यावर तिना नजर राहू द्यावा, हीच माझी विनंती आईला.
छाया करावा हा त्यांच्यावर.
जशी मला पावली तशी तिना सगळ्यांना पावा, सगळ्यांचं रक्षण करावा, ही माझी विनंती आहे. रात्रंदिवस मी आईला विनंती करते, आई तुझे जे भक्त आहे, तुझे पुजारी आहे, तुझ्यासाठी धावा त्या, तुझ्यासाठी ऊन वारा पाहती नाही तवा त्यांच्यावर तू लक्ष दे आणि त्यांचे दुःख दूर कर, हीच माझी विनंती आईला आहे. जय जगदंबा माता की जय.
आता जे आई बोलली तीच मी बोलणार.
माता की जय. आम्ही ना इकडं इकडं माती होते तसं घटी बसलो. कोकणठांची बाई कोकणठांची बाई मी एक म्हातारी शिर्डीची म्हातारी आहे, ती येऊ राहिली दोन तीन वर्षापासून.
पाच वर्ष.
तर आज इथे जेवढी माताजी भवानी कालिका माता जेवढी पावते तेवढी देणगी ना एवढं रावळ झालं वाटाच्या काढाला. बरं ती पावणार नाही देवी आहे. आम्हाला अजून घरातून निघते मी, मला अजून काटा नाही.